सृष्टी उद्धारे धारण केला मत्स्यावतार, मंदार पर्वती सावरी कुर्मावतार, श्री विष्णू दैवतास करुणी नमन, अवताराची गोष्ट सांगतो आज. अध्यात्म गूढ आहे म्हणतात, हे खरंच, त्याचा एक असा अर्थ नाही. आता श्री विष्णूंनी दहा अवतार घेतलेत आणि प्रत्येक वेळी जगाचा उद्धार केला. हे आजच्या काळात खरं वाटेल का? त्या गोष्टी खरोखरच अस्तित्वात आहेत का? याचाच आढावा घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. आज आत्ता अचानक या जगाचा अंत होणार आहे असं तुम्हाला सांगितलं तर आपण सगळेच पॅनिक होऊ. पण हे चित्र हजारो लाखो वर्षापूर्वी व त्याच्याही आधी होतं का? तर नाही. याचीच एक कथा आपण जाणून घेतो. सत्यव्रत मुनी राजा काही युगांपूर्वी एका नदीकाठी आला. अर्घ्य देण्यासाठी तो पाण्यात उतरला आणि पाहतो काय, त्याच्या ओंजळीत पाण्याबरोबर एक छोटा मासा आला. तो मासा त्याच्या बटबटीत डोळ्यांनी सत्यव्रत राजाकडे पाहू लागला. राजाला त्याची दया आली. राजा काही बोलणार तितक्यातच मासा बोलू लागला. राजा आश्चर्यचकित झाला. मला मोठा मासा खाईल अशी मला भीती वाटते, मला तुम्ही तुमच्या बरोबर न्याल? माशाने विचारलं. राजाने स्वतःला सावरलं आणि नुसती होकारार्थी मान हलवली. राजाने त्याला घरी नेलं आणि माशाला राहण्यासाठी एक खंदक खोदलं. त्यात पाणी भरलं आणि माशाला त्यात सोडलं. दिवस जात होते. राजा त्याचा राज्यकारभार करत होता. मासा मोठा होऊ लागला. एक दिवस राजा खंदकापाशी आला आणि राजाला दिसलं की हा मासा इतर माशांच्या तुलनेत खूप मोठा झालेला दिसतोय. कोण आहात आपण? मनु राजाने मासाला हात जोडून विचारलं. श्री विष्णू त्याच्या मूळ रूपात प्रकट झाला. अर्ध शरीर मासाचं आणि अर्ध विष्णूचं. राजा पाहितच राहिला. राजा सत्यव्रत, माझा हा अवतार काही विशिष्ट उद्देशाने आहे. लवकरच या जगाचा अंत होणार आहे. तेव्हा तू या जगातील सर्व प्राणी मात्र, झाडे, सप्तर्षी यांना घेऊन इथून निघून जा. या जगात एक महाप्रलय येणार आहे आणि त्या सृष्टीचा अंत होऊन पुन्हा नवीन सृष्टी निर्माण होणार आहे. तू एकटाच यामध्ये मानव असशील. तुझ्यापासूनच मानवाची निर्मिती होईल. विष्णूचे रूप म्हणाले. राजा सत्यव्रताने विष्णूने सांगितले त्याप्रमाणे केले. परंतु विष्णू अवताराला फक्त इतकेच काम नव्हते. हयग्रीव राक्षसाने उत्पात माजवला होता. त्याने ब्रह्मदेवाकडून ते निद्रेत असताना त्यांच्याकडून वेद चोरले होते. त्या वेदांमुळे तो सर्व शक्तिशाली झाला होता. तो समुद्रात लपून बसला होता. तेव्हा विष्णूंनी मत्स्य रूपात त्यांच्यावर हल्ला चढवला आणि ज्या क्षणी तो तोंड उघडेल त्या क्षणी वेद मुक्त होतील हे विष्णूंना माहीत होतं. मत्स्याने हयग्रीवाला मारायला सुरुवात केली तेव्हा तो मार असह्य होऊन हयग्रीव ओरडू लागला आणि त्याच्या तोंडातून वेद बाहेर पडून ते मुक्त झाले. इकडे राजा सत्यव्रत सर्व जगातील प्राणी, पक्षी, झाडे, सप्तर्षी यांना घेऊन होडीत बसून सुरक्षित ठिकाणी घेऊन आला. तेव्हा मासाने वासुकी नागाची दोरी बनवून ती होडी खेचत आणली होती. हे सर्व सुरक्षित जागी पोहोचताच महाप्रलय आला आणि संपूर्ण सृष्टी नष्ट झाली. ब्राह्मणांनी नवसृष्टीची निर्मिती केली अशी कथा सांगितली जाते. आजही चैत्र महिन्यातील तेजस्वी पंधरवाड्यातील तिसरा दिवस मत्स्य जयंती म्हणून साजरा करतात.
हा मत्स्याचा वाढदिवस म्हणून त्याची पूजा केली जाते. पुराणात या कथेशी निगडीत अनेक दाखले देखील सापडतात. आता विष्णूचा दुसरा अवतार झाला तो म्हणजे कूर्म, कासवाचा. तो कसा काय याचीही कथा पाहूया. अनुसया आणि अन्नी ऋषी याचे पुत्र ऋषी दुर्वास, शीघ्रकोपी म्हणून त्यांची ख्याती होती. एकदा इंद्रदेव ऐरावत हत्तीवर बसून भ्रमण करण्यासाठी जात होते, तेव्हा त्यांच्या मार्गात ऋषी दुर्वास त्यांना भेटले. ऋषींनी इंद्राच्या त्यांच्या गळ्यातील कधीही न कोमेजणारी सुगंधी पुष्पाची माळ दिली. ती माळ त्यांनी ऐरावताला घातली. त्याचा उग्रवास सहन न होऊन ऐरावताने ती माळ काढून जमिनीवर फेकली आणि पायदळी तुडवली. तेव्हा दुर्वास ऋषींना भयंकर राग आला. त्यांनी इंद्राला श्राप दिला, ऐश्वर्याने गर्विष्ठ झालेला तू, तुझे सर्व ऐश्वर्य नष्ट होतील, तुला प्राप्त असलेली सत्ता नष्ट होईल आणि तू दारिद्र्य म्हणून फिरशील. ऋषी कश्यप यांना दोन पत्नी, एक अदिती आणि दुसरी दिती. अदितीचे पुत्र देव आणि दितीचे पुत्र दानव. आता या सावत्र भावांनी देवांच्या या स्थितीचा फायदा घेतला आणि शेवटी काय मिळालं देवांचं राज्य. दानव राज्य सर्व लोकी असल्यावर दुसरे काय होणार? दानवांनी देवांना सळो की पळो करून सोडलं. आता काय, विष्णूकडे जाण्याशिवाय काहीच पर्याय दिसेना. सर्व देव आले विष्णूकडे. विष्णूंनी सल्ला दिला समुद्र मंथनाचा. आम्हाला असं वाटतं आपण समुद्र मंथन करावं, यातून अमृताचा प्याला प्राप्त होईल. तो प्राशन केल्यावर तुम्ही पुन्हा शक्तिशाली व्हाल आणि तुम्हाला तुमचं राज्य मिळू शकेल. हा प्रस्ताव घेऊन तुम्ही दानवाकडे जा, ते कधीही नाही म्हणणारच नाही. दानवांकडे आपण विनंती घेऊन जायचं, काय ही वेळ आली आपल्यावर, असा विचार करत देव दानवांकडे गेले. शेवटी एकदाच समुद्र मंथन करायचं ठरलं. मंदार पर्वत भुसळन तर वासुकी नागदोरी म्हणून वापरला जाणार होता, पण यावेळी नेमकी मंदार पर्वताची उंची कमी पडली आणि पर्वत बुडू लागला. तेव्हा विष्णूंनी कासव अवतार धारण केला आणि त्याच्या पाठीवर पर्वत तोडला. पुढे मंथनातून कल्पवृक्ष, कामधेनू याची प्राप्ती झाली. ती देवांनी ठेवून घेतली. लक्ष्मी प्रकट झाली तेव्हा विष्णूंनी त्यांच्याशी विवाह केला. विष प्राप्त झाले ते भगवान शंकरांनी प्राशन केले. शेवटी पाळी आली ती अमृताची. धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन मंथनातून बाहेर प्रकट झाले आणि झाली की सुरुवात देव आणि दानवाच्या भांडणात. ही भांडणे सोडवायला विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले आणि देवांनी चालाखीने अमृत प्राशन केले आणि स्वतःचं राज्य प्राप्त करून घेतले. ही अशी होती कूर्मावताराची कथा. या कथाची साक्ष देण्यासाठी मंदिरे आजही भारतात अस्तित्वात आहे. कुरुमगाव, चित्तूरू, एपी येथील कुमई स्वामी हे नाव भगवान विष्णूचा अवतार कुर्मा म्हणजे कासव यांना समर्पित आहे. हे मंदिर कंडय्या नदीच्या काठावर आहे. कुर्मनाथ स्वामींची मूर्ती काळ्या पाषाणाची आहे. चंदनाचा लेप नियमित लावल्यामुळे ती पिवळी दिसते. गवी रंगनाथ स्वामी म्हणून प्रसिद्ध असलेले भगवान विष्णू इथे एका गुफेत कासव रूपात प्रकट होतात. अध्यात्म कितीही गूढ वाटत असले तरी मानव उद्धारासाठी त्याचे प्रमाण या कथेतून दिले गेले. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच अवताराची कहाणी जाणून घेण्यासाठी फॉलो करा Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.